अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आजच्या स्वामी संदेशामध्ये आपले सर्व भक्तांचे मनापासून स्वागत आहे. जे भक्त आजचा स्वामी संदेश ऐकत आहेत त्या सर्व भक्तांच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी महाराजांना प्रणाम करून आजच्या या संदेशाला सुरुवात करूया. जीवनावर मार्ग दाखवणारा, जीवनातील संकटे सोडवणारा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करणारा हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण हा एक नवा मार्ग दाखवणारा सिग्नल आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानू नका. तुमच्या जीवनातील प्रतिकूलता तुमच्या शक्तीला परिष्कृत करायला येते. त्यामुळे प्रत्येक संकटाला एक संधी समजा. तुमच्या मनातील धाडस आणि आत्मविश्वास हा तुमच्या सर्व अडचणींवर मात करण्याचा एकमेव मार्ग आहे. जगाच्या या स्पर्धेत जिंकण्यासाठी फक्त एक गोष्ट आवश्यक आहे, ती म्हणजे आपल्या ध्येयावर एकाग्रता आणि विश्वास. तुम्ही काय करायला प्रारंभ करता ते तुमच्या जीवनात काय घडवून आणेल हे तुमच्या स्वतःवर अवलंबून आहे. धैर्य आणि मेहनत या दोन गोष्टी तुमचं भविष्य बदलून टाकू शकतात. तुमच्या मेहनतीला फळ मिळेलच, पण यशाच्या वाटेवर जर तुम्ही सकारात्मक राहिले तर ते आणखी जलद तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या मनातील प्रचंड शक्ती तुम्ही अजूनही विचार केला नाही, पण जर ती शक्ती तुम्ही एकदा ओळखली की तुम्ही सगळे काही जिंकू शकाल. तुमचे ध्येय, तुमची निष्ठा आणि धैर्य ठेवा आणि विश्वासाच्या बळावर तुम्ही सर्व काही प्राप्त करू शकता. विश्वाच्या सर्व शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करतील. तुम्ही थांबले तर तुम्ही पराभूत व्हाल. त्यामुळे संपूर्ण विश्वाला तुम्ही आपल्या सामर्थ्याचा ठसा दाखवू शकता. थांबू नका, प्रयत्न सुरू ठेवा. जगाच्या तुलनेत तुम्ही कमी नाही, तुम्ही जास्त आहात. तुम्ही तुमच्या आयुष्याची दिशा ठरवू शकता. संकट येणारच आहेत, पण त्या संकटांचा सामना करण्याची शक्ती तुम्ही तयार करता. स्वतःवर विश्वास ठेवा.
ज्या पद्धतीने तुम्ही आपले भविष्य घडवाल त्यामध्ये तुम्ही एकदाच प्रगतशील होणार नाही, तर तुम्ही अनेक वेळा पडाल. तर थकू नका, घाबरू नका, उठून पुन्हा चालायला लागा, कारण यश फक्त त्यालाच मिळते जो हार मानत नाही. तुमच्या मनात आशा आणि विश्वास ठेवा. प्रत्येक अडचणीला एक संधी म्हणून स्वीकारा. तुम्ही जेव्हा घाबरता तेव्हा त्या घाबरण्याचं कारण तुमच्यातील नवे सामर्थ्य शोधायला हवे. तेव्हा तुमचं मन थांबवण्याची इच्छा करत आहे तेव्हा तुमचा आत्मविश्वासाचा संचार होणे गरजेचे आहे. तुम्ही खचून जाऊ नका, कारण प्रत्येक संकटात एक मोठं गोड यश दडलेलं असतं. तुमच्या आयुष्यात आणखी काही चांगलं होईल असा विश्वास ठेवा आणि ते होणारच. तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला जास्त नाही, फक्त चांगला विश्वास आणि संयम आवश्यक आहे. तुम्ही कितीही कठीण परिस्थितीत असला तरी तुमच्या मनाची आणि शरीराची शक्ती तुमचे मार्गदर्शन करेल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक कष्टाला दृष्टिकोनाप्रमाणे पहा आणि ते यश आणण्यासाठी एक पाऊल पुढे टाका. धैर्य आणि विश्वास ठेवा. तुमच्या जीवनातील सर्व गोष्टी लवकरच तुमच्या दारावर येणार आहेत. तुम्ही नायक बनविता तर तुम्हाला प्रगती गती देणारे ठरले पाहिजे. तुमच्या कष्टांना हार नाही, यश घेणे गरजेचे आहे. ते इतके सोपे आहे. तुमचे मन विश्वास ठेवत असेल तर तुमचे जीवन तुम्हीच तयार करत आहात. त्यासाठी केवळ आत्मविश्वास आणि कामाची आवड हवी आहे. तुम्ही ज्या गोष्टीला आवड देऊन प्रयत्न कराल त्यात यश मिळवणं तुम्हाला निश्चितच सोपं जाईल. आपल्याला आयुष्यात चांगली गोष्ट घडायला वेळ निघून गेल्यावर आठवते, पण ती गोष्ट घडायला फक्त त्या गोष्टीसाठी तयार राहा. दूरवरचं तुमचं भविष्य असं चांगलं चित्र आहे. जसं तुम्ही प्रत्येक क्षणाला आनंद देता ते तुम्ही साकारता. तुम्ही जे ठरवाल तेच होईल याची शाश्वती ठेवा. सपोर्ट करण्यास योग्य लोकांना शोधा, कारण तुमच्या यशात त्यांचा महत्त्वाचा वाटा असेल. स्वतःची खरी ओळख शोधा, ती ओळख तुमचे यश निश्चित करू शकेल.
तुम्ही ज्या गोष्टीला महत्त्व दिले आहे, कष्ट केले आहेत, ती तुमची भविष्य बनवेल. खूप प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही, पण नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन असेल तर अशक्य गोष्टी देखील शक्य होतात. प्रयत्न, धैर्य आणि विश्वास याचा एकत्रित परिणाम चमत्कार करू शकेल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटाचा नाश होईल. तुम्ही जे मागत आहात त्यापेक्षा अधिक तुम्हाला मिळेल, कारण स्वामींचा चमत्कार तुमच्या सोबत आहे. स्वामींनी तुमच्यासाठी आनंदाची गोड बातमी पाठवली आहे. ती बातमी तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. प्रत्येक गोष्टीचा ध्यास ठेवला तरी त्या गोष्टीत यश निश्चित मिळतं. म्हणून एखाद्या गोष्टीचा जर ध्यास धरला तर तो शेवटपर्यंत सोडू नका. तुमचं भवितव्य तुमच्याच हातात आहे. फक्त तुमचा आत्मविश्वास आणखी मजबूत करा. आवडीनिवडीनुसार काम करा, कारण त्या कामात यश साकार होते. एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड असेल आणि त्या गोष्टीमध्ये जर आपण काम केले तर आपण आणखी सहजपणे त्या कामाला पार पाडू शकतो. जो खंबीर आहे त्याला मार्ग दाखवला जातो. तेव्हा तुम्ही खंबीर राहा, कारण तुम्ही खंबीर राहिलात तरच स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील. तुमच्यातील दृढतेचा आदर्श असावा आणि तीच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल. चांगले दिवस येतीलच, फक्त खूप संघर्ष करा आणि आत्मविश्वास ठेवा. सर्व काही शक्य आहे. आपण जेव्हा स्वतःला चांगले समजतो तेव्हा संसारातील प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी चांगलीच बनते. म्हणजे आपला पाहण्याचा दृष्टिकोन जसा आहे तशीच समोरची व्यक्ती आपल्याला दिसते. शेवटी तुमच्या मेहनतीला फळ मिळतेच. म्हणून प्रत्येक कामाला तडजोड न करता साध्य करा. गोष्ट एक लक्षात ठेवा, विश्वास ठेवा आणि प्रत्येक गोष्टीत 100% कष्ट करा. कारण जर एखाद्या गोष्टीमध्ये आपण पूर्ण जीव देऊन काम करतो तेव्हा आपल्याला ती गोष्ट मिळतेच. कधीही इतरांच्या अपेक्षेवर राहू नका. मनुष्यच आपला रस्ता पुढे शोधू शकतो. ज्यांचं मन कठोर आहे त्यांचं पंख खुलता येतात. एकच पाऊल तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. यश मिळवणं जरी कठीण असलं तरी ध्येयावर विश्वास ठेवण्यात महत्त्वाचे आहे. स्वतःचा विश्वास ठेवून खूप काही घडवून आणा. इतरांच्या तुलनेत तुम्ही खूप पुढे जाणार आहात, कारण तुम्ही स्वामी भक्त आहात. इतरांशी स्वतःची तुलना करू नका. स्वतःला कमी समजू नका. तो कसा वागतो हे त्याचं भविष्य ठरवेल आणि तुम्ही कसे वागाल हे स्वामी ठरवतील. म्हणून दुसऱ्यांची तुलना स्वतःशी करू नका. तुम्ही वेगळे आहात आणि ते वेगळे आहेत. त्यांचे ध्येय वेगळे आहे, तुमचे ध्येय वेगळे आहे. तुम्ही वेगळ्या मार्गाने प्रयत्न करणार आहात, ते वेगळ्या मार्गाने प्रयत्न करणार आहेत. म्हणून आपण दोघे वेगळे आहोत हा विचार करा. तुमचे जीवन हे तुमच्या हातात आहे. केवळ प्रामाणिक प्रयत्न हवे आहेत. प्रत्येक समस्येचे उत्तर आपल्या जवळ आहे. त्यासाठी केवळ विश्लेषण करायला हवं. तुमचा रचनात्मक विचार तुम्हाला तुमचं जीवन घडवून देईल. स्वतःला प्राधान्य द्या, कष्ट करा, यश तुमच्या मागे येईल. तुमचे जीवन एक दीर्घ संघर्ष आहे, पण त्या संघर्षामुळे तुमचं अंतर्निर्मित सामर्थ्य बाहेर येत नाही. तुम्हाला एक नवीन जीवनाच्या दिशेने नेतो तो म्हणजे संपूर्ण विश्वास. एक गोष्ट निश्चित आहे आणि ती म्हणजे संघर्ष. जो त्याचा सामना करतो तोच विजेता ठरतो. तुमच्या आत्मविश्वासानेच तुम्हाला समोरच्या अडचणीवर मात करून तुमच्या ध्येयाच्या जवळने जाणे आहे. कारण तुम्ही ज्या मार्गावर चालता त्यावर विश्वास ठेवा. ज्यांनी ध्येय निश्चित केले आहे ते जीवनाच्या कठीण वळणावर सुद्धा स्थिर राहून ते साध्य करतात. बाकी सर्व केवळ भटकंती करत राहतात. आपल्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्याला महत्त्व द्या, कारण त्या प्रत्येक पावलाने तुम्ही भविष्य घडवत असता. तुमच्या जीवनाचा मार्ग जितका कठीण असेल तितके तुम्हाला आणखी मजबूत बनता येईल आणि जेव्हा यश मिळवाल ते सर्वात मोठे असेल. जर तुम्ही आपल्या जीवनातील अडचणींवर मात केली तर तुम्ही सर्व जगाला सिद्ध करू शकता. ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी विश्वास आणि श्रम आवश्यक आहेत. स्वामींचे आशीर्वाद हे ज्यांच्या पाठीशी आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट आता सोपी होणार आहे. स्वामींनी प्रचंड शक्तिशाली आशीर्वाद सर्व भक्तांच्या दिशेने पाठवले आहेत. स्वामींनी जे काही सांगितलं होतं की प्रत्येक गोष्ट खरी ठरणार आहे. तुमच्या जीवनामध्ये आता फक्त आणि फक्त चांगल्या गोष्टी घडणार आहेत. प्रत्येक दिवस तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येतो आहे. ती संधी ओळखायला शिका. स्वामींनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर चालायला शिका. स्वामींनी ज्या गोष्टी समजावून सांगितल्या आहेत त्या गोष्टी समजून घ्या. भूतकाळ ही स्वामी आहेत, आपला वर्तमान काळही स्वामी आहेत आणि आपला भविष्यकाळ देखील स्वामीच असणार आहेत. आपल्या जीवनात फक्त आणि फक्त स्वामींना स्थान द्या. स्वामींनी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन केलं तर त्या गोष्टी आपल्याला मिळाल्या हे लक्षात ठेवा. स्वामीच आपले गुरु आहेत. स्वामी माऊली आपले धैर्य, आत्मविश्वास आहेत. मेहनत तुमच्या जीवनाला गती देईल आणि तुम्ही ज्या दिशेने चालत आहात त्या दिशेला यश निश्चित प्राप्त होईल. म्हणून स्वामींचा आशीर्वाद घेऊन ध्येय सुरू करा. त्याच्या दिशेने जेव्हा जाता तेव्हा तुमच्या वाटेत अनेक अडथळे, अडचणी येतील, परंतु तू त्या अडचणींना दूर करण्यासाठी केवळ स्वामींचे नाव घे, ते पुरेसे आहे. स्वामींच्या नावातच ताकद तेवढी आहे. जीवनातील प्रत्येक गोष्टीला पूर्णविराम मिळू शकतो. आपल्या संकटांना काय मिळणार नाही. संकटे फार थोड्या काळासाठी असतात, परंतु यश आणि सुख, समृद्धी ही दीर्घ काळासाठी असते. सुरुवातीच्या काळात प्रत्येकाला संघर्ष हा करावाच लागतो, परंतु जे संघर्षाचे फळ आहे ते खूप गोड असतं. म्हणून ते गोड फळ तुम्हाला चाखायचे आहे. जीवनामध्ये तुमचा मार्ग जेवढा कठीण असेल तेवढेच तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद जास्त मिळतील आणि तुमचे यश देखील तेवढेच मोठे असणार आहे. जीवनामध्ये जेव्हा संघर्ष वाढेल तेव्हा सुखही नक्कीच वाट्याला येईल, हे लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये सर्व दिवस सारखे नसतात. काही दिवस वाईट असतात, काही दिवस चांगले असतात, काही दिवस संघर्षाचे असतात, काही दिवस दुःखाचे असतात. मात्र या संघर्षाच्या पलीकडे जाऊन जो निर्णय घेतो तोच शेवटचा असतो. म्हणजे स्वामी समर्थांच्या हातात सर्व काही आहे. आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि येणारे प्रत्येक दिवस स्वामी समर्थांच्या कृपेने चांगले जाऊ देत. परमेश्वराकडे नेहमी हीच प्रार्थना करायची. आजपर्यंत आपल्याला स्वामींनी तारले आहे, इथून पुढे देखील स्वामीच तारतील, आपलं रक्षण करतील. स्वामींच्या या कार्याला आपण नेहमीच धन्यवाद करायला पाहिजे. स्वामींचे आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी आहेत आणि असणारच आहेत, कारण त्यांच्याशिवाय आपलं या विश्वामध्ये दुसरे कोणीच नाही. आपल्याला त्यांचं मार्गदर्शन मिळतं, तेच आपलं रक्षण करतात, तेच आपल्याला सर्व काही देतात. म्हणून त्यांना आज कोटी कोटी धन्यवाद द्या. आणि आजचा हा संदेश सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोचवा. तुम्हाला आजचा हा संदेश आवडला असेल तर संदेशाला लाईक करा. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.